Narayan Rane सध्या देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. राणे फडणवीस भेटीचं आता कारण अद्याप गुलदस्त्यात आहेत आणि राणेंकडून सध्या कालची जी पत्रकार परिषद ती रद्द करण्यात आली होती आणि त्यामुळे अनेक चर्चा सुद्धा रंगलेल्या होत्या. तर कुणबी प्रमाणपत्राच्या अधिसूचनेला Narayan Rane यांनी विरोध केलेला आहे आणि त्याच संदर्भात ते पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडणार होते आणि आजची त्यांची ही भेट अतिशय महत्त्वाची आहे. Narayan Rane सध्या देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला पोहोचले आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत आहेत. ओम, या भेटीमागचं नेमकं कारण काय?
गौरी, राजकारणात टायमिंग फार महत्वाचं असतं. ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाच्या संदर्भात एकनाथ शिंदेंनी निर्णय जाहीर केला आणि त्यानंतर जरांगेंचं आंदोलन मागे घेण्यात आलं होतं, त्यानंतर नारायण राणेंनी जे ट्विट केलं आणि आपण या निर्णयाशी सहमत असल्याचं म्हटलं होतं, त्यानंतर कुठेतरी भाजपमध्ये आणि सत्ताधारी पक्षांमध्ये सरकारच्या निर्णयावरून मोठी नाराजी असं दिसत होतं. भाजपमध्ये दोन मतप्रवाह दिसत होते, एक समर्थन करणारा आणि एक विरोध करणारा. या सगळ्या पार्श्वभूमीवर Narayan Rane सरकारच्या विरोधात बोलणार का, जी पत्रकार परिषद त्यांनी आयोजित केली होती त्या माध्यमातून हा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र अचानक त्यांनी पत्रकार परिषद रद्द करण्याचं जाहीर केलं आणि त्या या सगळ्या घटनांच्या घटनाक्रमाच्या पार्श्वभूमीवर आजची ही जी भेट आहे ती निश्चित स्वरूपात महत्वाची मानली जाते. यात निश्चितच राजकीय चर्चा होणं क्रमप्राप्त आहे.
हम्म, हम्म.
अद्याप भेटीचा तपशील बाहेर जरी आला नसला तरी या भेटीकडे सर्वांचं लक्ष लागलंय आणि या भेटीत नक्की काय होतंय हे पाहणं आपल्यासाठी तितकंच महत्वाचं असणार आहे. गौरी.
हम्म, हम्म. नक्कीच ओम, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर कुणबी प्रमाणपत्राच्या अधिसूचनेला Narayan Rane यांनी विरोध केला होता आणि त्यानंतर अचानक त्यांची ही भेट आता महत्त्वाची आहे आणि या भेटीत नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.